नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कल्याण मध्ये ट्रकने मायलेकाला चिरडले, संतप्त नागरिकांचे मनसेसह रास्ता रोको आंदोलन. कल्याण पश्चिमेतील लाल चौकी भागात बुधवारी सकाळी एका ट्रक चालकाने रस्ता ओलांडत असलेल्या महिला आणि तिच्या मुलाला चिरडले. त्यात दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृत महिलेचे नाव निशा सोमेसकर वय सदतीस आणि मुलाचे नाव अंश वय तीन असल्याचे समजते. बुधवारी सकाळी निशा सोमेसकर आपला मुलगा अंश याच्यासह रस्ता ओलांडत असताना एका भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने निशा आणि अंश या दोघांना जोरदार धडक दिली. दोघांना तातडीने पालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात नेण्यात आले, परंतु तत्पूर्वी त्यांचा मृत्यू झाला होता. या ट्रक चालकाच्या निष्काळजीपणावर नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. पालिका रस्ते नियंत्रक एमएमआरडीए आणि निष्क्रिय वाहतूक पोलीस यांच्यामुळे हा बळी गेला आहे, असा आरोप मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर यांनी केला. त्यांनी लाल चौकी भागात रस्त्यावर आंदोलन केले. हा रस्ता एमएमआरडीएच्या नियंत्रणाखाली आहे, त्यामुळे या रस्त्याकडे कल्याण डोंबिवली पालिका लक्ष देत नाही. या रस्त्याचे दुभाजक मनमानीप्रमाणे काढले जातात. या वर्दळीच्या रस्त्यावर वाहतूक पोलीस तैनात नसतात, असे मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या घटनेची माहिती मिळताच बाजारपेठ पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतले. या रस्त्यावरील काढलेले दुभाजक पुन्हा बसविण्यात यावे, या वर्दळीच्या रस्त्यावर वाहतूक पोलीस तैनात करून त्यांची गस्त असावी, अशा मागण्या तेथील संतप्त नागरिकांनी केल्या. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी अमित खर्डीकर, कल्याण मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.